या वडिलांची साक्ष आहे.
हा.
वडील म्हणतात की आठ दिवस झाले त्यांचा घसा दुखायचा, काय खाल्लं की लगेच बाहेर काढून टाकायचे, पाणी देखील पिता येत नव्हतं.
हा. हा.
या त्रासासाठी हे वडील कोसबाड गावामध्ये प्रार्थनेमध्ये हजर होते.
हा.
प्रभूला आशीर्वाद घेत असताना त्यांची समस्या ब्रदरांना सांगितली, त्यासाठी प्रार्थना करण्यात आली.
हा.
त्या प्रार्थनेच्या वेळी वडिलांना प्रभूचा स्पर्श झाला आणि पूर्णपणे बरे, त्याला काही त्रास होत नाही.
हा. Praise the Lord. काय होत होतं तुम्हाला?
जेवणच होत नव्हतं, घासा दुखायचा.
जेवण तुमचं होत नव्हतं, उलट्या व्हायच्या,
हा, चालतच नाही. नुसता एकदा पाणी घेतला खाली उतरायचं नाही.
खाली उतरत नसायचं.
नाही.
तुम्हाला वाटत वाटत होतं की अटकायचं, बरोबर?
हा, अटकायचं.
या त्रासासाठी आताच्या शनिवारी तुम्ही तिकडे होता, म्हणजे गेल्या शनिवारी.
हा, पहिले दोन शनिवार.
त्या शनिवारी सेवा करणाऱ्या ब्रदरला तुम्ही सांगितलं की मला असा त्रास आहे, त्यांनी तुमच्यासाठी प्रार्थना केली आणि त्याच क्षणी देवाने तुम्हाला बरं केलं. नक्की कोणा बरं केलं?
देवाने परमेश्वर
प्रभू येशूनी बरं केलं. कोणा केलं?
येशूने
येशूनी बरं केलं. कुठून आलात तुम्ही?
शनिवार.
शिंदीपाडा, भिवंडी.
हा, भेट ही निर्मल आहे, ती आमची सुनी पाटकर.
तुम्ही सासरे त्यांचे चिंबीपाड्यातून, भिवंडीतून.
हा, सासरे. हा.
भिवंडी असायला यायला पाहिजे ना, की त्यांना सांगा वाजता आमच्याकडे फार आहे. हालेलुया. चिंबीपाड्याची लोक आपल्याकडे भिवंडीतून हे वडील आले. देवाला धन्यवाद. तुमचा मुलगा तो आहे का? मुलगे ना तुम्ही, बरोबर ना? आज तुमचे सर्व परिवार यायला लागले. येत राहा, तुमचा चिंबीपाडा देव बदलून टाकेल, बरोबर? जिथे देवाची एंट्री होते तिथे देव चेंजिंग करतो सर्व. याल तुम्ही टिकून राहाल, तुमच्या आणि बरेच तिकडचे लोक येतील आणि आम्हाला पण तिकडे एंट्री होईल. होईल ना? आम्ही पण तिकडे येऊ. आणि वचन म्हणतं, जिथे माझा सेवक जाईल तिथे मी जाईल. आणि आमची एंट्री झाली तर खुदा तुमच्या बरोबर तिकडे येणार. Praise the Lord. प्रभू यांना टिकवून ठेव आणि यांच्याद्वारे बऱ्याचशा लोकांवर दया करू, तुझ्या जवळ आण लोकांना.